नमस्कार. प्रथमतः आपलं आपल्या या B R K education point या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, कारण नवनवीन येणाऱ्या अपडेट त्या आपल्यापर्यंत प्रथम पोहोचतील. तर चला, आजच्या अपडेटमध्ये आज आपण अत्यंत एक महत्त्वाची बातमी, महत्त्वाचं शासन परिपत्रक ते अंशतः विनाअनुदानित शाळेच्या संदर्भातील आहे, ते आपण पूर्ण ह्या ठिकाणी आता सविस्तर पाहूया. तर हे परिपत्रक महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य मर पुणे येथून हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. आणि परिपत्रकाचा जो दिनांक आहे तो सुधारित दिनांक तो ह्या ठिकाणी एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस असा या ठिकाणी दिलेला आहे. आणि हे परिपत्रक विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई विभाग मुंबई यांना हे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. तर चला बघूया परिपत्रकामध्ये विषय काय आहे, काय आहे त्याच्यामध्ये सविस्तर माहिती आपण पुढे पाहूया. आणि होता होईल तेवढी ही माहिती इतर आपल्या ह्या संबंधित शाळेतील जे शिक्षक असतील अशा सगळ्यांना काय करा, शेअर करा. तर बघूया या ठिकाणी विषय आहे वीस टक्के अनुदान आदेशपत्र मिळण्याबाबत. म्हणजे वीस टक्के अनुदान मिळण्याच्या संदर्भामध्ये हे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. आणि या परिपत्रकाचा जो संदर्भ आहे मुख्याध्यापक आर एम पाल हिंदी प्राथमिक स्कूल अचोडे रोड नालासोपारा पूर्व तालुका वसई जिल्हा पालघर. आणि जो दिनांक आहे ते ह्या ठिकाणी किती दिलेला आपल्याला सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे निवेदन. आणि इथं नंतर आयुक्त शिक्षण कार्यालयाचे पत्र, हे म्हणजे असे या ठिकाणी आपल्याला दोन संदर्भ दिलेले आहेत. आणि मग या संदर्भाच्या अनुषंगानं जो विषय आहे की वीस टक्के अनुदान आदेशपत्र मिळण्याबाबत, तर आपण पुढे बातमी पूर्ण सविस्तर बघूया. त्या बातमीमध्ये सविस्तर काय सांगितलंय ते आपण ते आधी सविस्तर पाहूया. तर बघा, उपयुक्त संदर्भ क्रमांक एकच्या निवेदनान्वये आर एम पाल हिंदी प्राथमिक स्कूल अचोडे रोड नालासोपारा पूर्व तालुका वसई जिल्हा पालघर ही शाळा शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार तेवीसनुसार वीस टक्के अनुदानासाठी पात्र असून सदर शाळेच्या मुख्याध्यापकांनी वीस टक्के अनुदान आदेश मिळण्याबाबत विनंती केली आहे. तर आपण पाहतोय पुणे स्तरावर अजूनसुद्धा बऱ्याचशा शाळा या ठिकाणी अनुदानासाठी काय दाखल केलेले आहेत, परंतु त्यांना ते अजून अनुदान मिळालेलं नाही आहे. आणि ज्या शाळा सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसनुसार पात्र असतील अशा शाळांना अनुदान मिळण्याच्या त्या शाश्वतीमध्ये आहेत. तर या ठिकाणी सदर शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी म्हणजे त्या शाळेला वीस टक्के अनुदान मिळावे असे काय केलेले ह्या पत्राद्वारे विनंती केलेली आहे. पुढे नंतर आहे शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसनुसार तपासणी करून अनुदान वितरण करण्याचे अधिकार आपणास देण्यात आल्याने उक्त शाळेच्या संदर्भी निवेदनाची तपासणी करून योग्य ती कार्यवाही करावी व केलेल्या कार्यवाहीबाबत संबंधित शाळा संस्थेस आपल्या स्तरावरून कळविण्यात यावे. तर असं या ठिकाणी जी संबंधित शाळा आहे त्या संबंधित शाळेने जी वीस टक्के अनुदानाची मागणी केलेली आहे त्याची व्यवस्थित कार्यवाही करावी असं या ठिकाणी ह्या परिपत्रकातून म्हटलेलं आहे. आणि हे परिपत्रक या ठिकाणी कोणी निर्गमित केलेलं आहे तर या ठिकाणी शिक्षण सहसंचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे.
तर बघा, अशाच नवीन नवीन बातम्या, नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ इतरांना शेअर करा. आणि हे परिपत्रक जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे हे परिपत्रक पी डी एफ स्वरूपामध्ये दिलेलं आहे. तुम्ही ते डाउनलोड करून सविस्तर पाहू शकता आणि इतरांना सुद्धा शेअर करू शकता. तर अशा नवनवीन बातम्यांसाठी, अपडेटसाठी तुम्ही आपल्या B R K education point या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.